BCG लस आता केवळ नवजातासाठीच नाही तर प्रौढांसाठीही. BCG लस गेल्या 100 वर्षापासून क्षयरोग प्रतिबंधासाठी महत्वाची आहे. ही लस नवजात बालकांना जन्मतः दिली जाते, जेणेकरून ह्याची गंभीर स्वरूपाचा टीबी, जसे की मेंदूवर ट्युबरक्युलस मेनिंजायटिस, संपूर्ण शरीराला पसरणारा टीबी, मिलियरी टीबी यापासून संरक्षण मिळेल. ही जिवंत निर्जीव लाईव्ह ॲटेन्युएटेड लस आहे, जी मायकोबॅक्टेरियम बोविस पासून तयार केली जाते आणि टीबीच्या गंभीर स्वरूपावर प्रभावी असते. सध्या राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम NTEP अंतर्गत उच्च जोखमी हाय रिस्क प्रौढांसाठी BCG लस देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. संशोधनानुसार ही लस केवळ बालकांनाच नव्हे तर प्रौढांनाही टीबी पासून संरक्षण देऊ शकते, विशेषतः जे टीबी रुग्णाच्या संपर्कात असतात किंवा ज्यांना सुप्त टीबी आहे, LatentTB, त्यांच्यासाठी ही लस फायदेशीर ठरू शकते. तसेच BCG लस प्रतिकारशक्ती वाढवून शरीराला विविध संसर्गापासून संरक्षण देण्याचे काम करते. भारत सरकारने 2025 पर्यंत टीबी निर्मूलनाचा उद्देश ठेवले आहे आणि हा नवीन निर्णय त्या दिशेने मोठं पाऊल आहे, ज्यामुळे केवळ बालकालाच नव्हे तर प्रौढांमध्येही टीबीचा प्रादुर्भाव रोखता येईल. ही लस सुरक्षित आहे, प्रभावी आहे आणि टीबी रोखण्यासाठी महत्वाची भूमिका बजावू शकते. त्यामुळे अधिक अधिक लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि टीबी मुक्त भारतासाठी पुढे यावे. धन्यवाद.